बघा, दोनास 1/3 आणि समोर x या तीन संख्या प्रमाणात आहेत, तर x बरोबर किती असा प्रश्न. इथं तीन संख्या दर्शवल्या लेकरांनो. एखाद्यावर चार संख्या असतील आणि संख्या जर प्रमाणात असतील तर ए छेद बी बराबर सी छेद डी असं एक सूत्र आहे. खास करून सम प्रमाण म्हणा किंवा समचलन म्हणा यावरील उदाहरणं सोडवत असताना x1 छेदस्थानी y1 बराबर x2 छेदस्थानी y2 हे काही अशा पद्धतीचे समचलन या प्रकरणावरील उदाहरणं सोडवत असताना किंवा समप्रमाण या प्रकरणावरील उदाहरणं सोडवत असताना अशा पद्धतीचे आम्ही सूत्र वापरतो. मात्र इथं संख्या तीन दर्शवल्या. मग हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या घटकामधून गणित विचारले जातात त्या प्रत्येक घटकाच्या प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न तुम्हाला सरावासाठी उपलब्ध आहेत अभ्यासण्यासाठी. त्या प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता. हा प्रश्न सोडवत असताना करायचं काय, तर हे जे इथं तीन पद दाखवले तर याचा अर्थ असा की ए छेद बी आणि बी छेद सी अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात घ्या. म्हणजे हे पद जर आम्ही दोन इथं मांडलं असं तर याला भागीला 1/3 अशी मांडणी करा. पुढं हे रेशो, आता हे बी घ्या इथं 1/3 छेदस्थानी x, लक्ष द्या, म्हणजे अशा पद्धतीची ही मांडणी करावी लागते हा प्रश्न सोडवण्यासाठी. आता त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना एक्सचा गुणाकार या दोन सोबत, हा गुणाकार 2x येईल किंवा एक पायरी वाढवू, 2 सोबत हे एक्स गुणिला या 1/3 कडे येताना हे 1/3 गुणिला बाजूने जाताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी असं म्हणा किंवा भागीला असेल, गुणिला मांडावी लागते. लक्ष द्या. आता हा गुणाकार 2x आणि इथं अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा आणि छेदाछेदाचा असतो, म्हणजे 1 1 1 3 3 9. या एक्सला जेव्हा आम्ही एकटं करू तेव्हा 1/9 कडे जाताना अर्थात हे 2 9 सोबत गुणिला, खात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल, भागीला स्वरूपात मांडावी लागते. मग आता x बरोबर काय सर, तर 1 छेदस्थानी हा गुणाकार 1/18 हे तुमच्या विचारल्या पदावलीचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके. पदावली, समचलन, व्यस्तचलन, संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.